माझा जन्म उल्हासनगरला झालेला आहे. लहानाचा मोठा मी इथेच झालो. मी गेली ब भरपूर वर्ष हेच बघत आलो की उल्हासनगरमध्ये सगळे सांगतात की उल्हासनगर म्हणजे असं व्यावसायिक शहर आहे आणि प्रगत होत आहे, पण मला असं काही दिसता बघताना असं दिसत नाही आहे की प्रगत होत आहे किंवा काय. पाण्याचा प्रश्न लहानपणापासून बघतो, तो पण पाणी आज पण तसाच पाण्याचा प्रश्न आहे. लोक इकडे तिकडे पळतात, इकडे आमच्याकडे येतात, पाणी नाही आमच्याकडे, तुमच्याकडे पाणी आलं आहे का? हे कशाला विचारायची गरज नाही पडली पाहिजे लोकांना की पाणी आलं आहे का. पाणी सर्वांना नियमित मिळायला पाहिजे. इथले नगरसेवक पाण्यासाठी म्हणजे असे वॉल टाकून ठेवले आहेत जे चुकीचे चुकीच्या पद्धतीने वॉल बांधून ठेवलेले आहेत. बिल्डिंगी झाल्या त्यांना तीन तीन चार चार अनधिकृत लाईनी दिल्या आहेत. गरीब लोकांना पुढे पाणी नाही मिळत. दुलारीपाडा आहे आमच्या इथे, तो कायम रडत असतो. हां, आज मी शि माझं शिक्षण उल्हासनगरला झालं, पण मला माझा ऑटोमोबाईल फील्ड करायसाठी मला बाहेर जावं लागलं. हं, उल्हासनगरमध्ये चांगलं कॉलेज नाही आहे, दोनच कॉलेज आहेत, सी एच एम एक आहे आणि आर के टी आहे. तिथे दुसरे माध्यम नाही आहेत, म्हणजे दुसरे ऑप्शनल आपल्याला जसे विषय घ्यायचे असतील ते नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला ठाणा, मुंबई असं गाठावं लागतं. आज तिकडे मी ठाण्याला ऑटोमोबाईल केलं आणि माझा मुलगा क्रिकेट खेळतो, तर क्रिकेट खेळायला त्याला एकतर दादर, ठाणे, उल्हासनगरला ग्राउंडच उरले नाही आहेत. उल्हासनगरला जो ग्राउंड होता ओ ई टी सी, तिथे खेळा द एक दोघांनी चालू केलेले क्लब, त्यांना बंद करावे लागले. काही नंतर त्याच्यावर आता बांधकाम चालू आहे. तो ग्राउंड पण आता छोटा होईल आणि नंतर कमर्शियल पण होईल तो. हां, म्हणजे असे अनेक प्रश्न आहे की आपल्या आमच्या मुलांना म्हणजे जे सुविधा मिळायला पाहिजे ते नाही आहे. तर आपण म्हणजे वोटिंग करताना जरा चांगला माणूस किंवा चांगला जो आपल्या शहरासाठी किंवा कशासाठी आपल्या कामात येईल तसा माणूस आपण चांगला शोधून दिला पाहिजे आणि त्याचं सगळं बॅकग्राऊंड चेक केलं पाहिजे की माणूस शिकलेला आहे, नाही शिकलेला आहे, हां, त्याची गुंड प्रवृत्ती आहे नाही आहे. नाहीतर आज तो जिंकून आल्यानंतर आपल्यावरच दादागिरी करणार, कुडू कुरघोडी करणार आणि नंतर आपल्याला सांगणार की तुम्ही ब भ पैसे एकानेच घेतलेले असतात वोटिंग करताना, पण सर्वांना त्याला गिनती करतात, तुम्ही पैसे घेतले आणि वोट केलं, हां मग आम्ही कामं कशी करायची, हे सगळं चालू आहे. तर मला माझं असं वाटतं की मला असं म्हणायचं आहे की उल्हासनगरमध्ये लोकं सांगतात प्रगत आहे प्रगत आहे, पण मला वाटत नाही आहे काही प्रगत झालेलं आहे उल्हासनगर.